आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु कुराण बायबल गीता, स्मरु कुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान.
साठी उपस्थित असणारे आमचे, मी त्यांना मार्गदर्शक समजतो की आमच्यापेक्षा जरी मी त्यांच्या पदानं मोठा असलो तरी माझ्या चांगले म्हणजे एकदम अभ्यासू हुशार असणारे आपले शिर्के गुरुजी.
मराठी शाळेमध्ये पहिलीपासून इंग्रजी सुरू केलं आणि तरीसुद्धा असं असताना सुद्धा जर का इंग्रजी माध्यमासाठी या पंचक्रोशीतून विद्यार्थी जर का आपल्या प्राथमिक शाळांना डावलून पुढे जात असतील तर आपल्याला कुठे विचार करण्याची गरज आहे. लागेल तुम्हाला अचानकपणे सांगितलं जाणार नाही, 8 दिवस अगोदर सांगितलं जाईल आणि ती आपल्याला तयारी करून घ्यावी लागेल. आजच्या शिक्षण परिषदेमध्ये विशेषतः केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय बोथले सर यांनी Sagarsir आणि राठोड सरांच्या माध्यमातून उत्तम प्रकारचं नियोजन केलेलं आहे, उत्तम प्रकारचं म्हणतोय.
तर आपल्याला माहिती आहे की पावसाचं पाणी जे जमिनीवर पडतं ते वाहत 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 नदी, नाळे, ओढे यांच्यामध्ये किंवा धरण, तलाव यांच्यामध्ये साचतं.
Thomas, we can't say I'm good in English because you should be best in English. Because we best, then we are going to develop our children, we are going to develop our students.
गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान.
घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
आता 5.0 मध्ये सर्व शाळांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे, कारण मी दिलेले आणि तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे, कारण.
मुख्याध्यापकांच्या मीटिंगमध्ये मी सांगितलेले आहेत कुठले घ्यायचे कुठले नाही. मुख्याध्यापक सांगितले ना, सगळ्यांना सांगितलेले आहे, तर तुम्ही आपल्या लोकांकडे बोलला असाल. फाईल महत्वाची का, तर त्याच्यामध्ये 26 जुलै 24 जो शासन निर्णय आहे, जे राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हा अभियान प्रत्येक शाळेमध्ये 100% राबवायचा आहे.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.